Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि ॲक्च्युली ना मला सांगाच तुम्ही की तुम्ही सगळे कसे आहात, कारण खूप दिवसांच्या नंतर मी व्लॉग अपलोड करते आहे. जवळजवळ मला वाटतं मी लास्ट व्लॉग जो होता तो बारा तारखेला अपलोड केला होता. हा जो व्लॉग आहे ना तो माझ्याकडे रेडी होता, पण त्याला मी व्हॉइस ओव्हर दिला नव्हता, पण तरीही मी तो तसाच ठेवून दिला. मी विचार केला की मी जेव्हा परत व्लॉग्स अपलोड करायला स्टार्ट करेन त्याच वेळेला मी हा जो आहे तो टाकेन. हा व्लॉग मी तेरा तारखेला शूट केला होता, जेव्हा अकिरा आणि युधवीर दोघांच्या स्कूलमध्ये जन्माष्टमीचं सेलिब्रेशन होतं. पण त्यानंतर मी काही कारणांमुळं तो काही टाकू शकले नाही. तर तुम्हाला सांगेनच या ब्लॉगमध्ये मी का टाकू शकले नाही. त्याच्या आधी हे माझे दोन्ही राधाकृष्ण बघा कसे रेडी होत आहेत आणि खूप गडबड झाली होती त्या दिवशी, खूप जास्त त्रासदायक सगळं झालं होतं. कारण एकट्याला रेडी करणं सेम म्हणजे एकट्याला रेडी करणं आणि एकाला स्कूल युनिफॉर्ममध्ये पाठवणं हे ओके आहे, बट दोघांना सेम टाईममध्ये रेडी करून अगदी वेळेवर स्कूलमध्ये पाठवणं हे खूप डिफिकल्ट होतं. आणि घरामध्ये एवढा मी रूममध्ये पसारा करून ठेवला होता, कारण मला अशी सवय आहे ना, जेव्हा पण मी वस्तू ज्या आहेत त्या घेते तर मी सेम जागी, म्हणजे ह्या हां रेडी होण्याच्या आपल्या जे गळ्यातलं कानातलं हे जे काय असतं ते, तर मी सेम जागी सेम डब्यांमध्ये कधीच ठेवत नाही. जेव्हा पण मी ठेवते तशी अशी कोंबून ठेवते अक्षरशः, आणि त्यामुळे ना नेक्स्ट टाईम मला काही सापडत नाही, सो ते परत मला शोधून काढावं लागतं. मी जेवढी नीट अँड क्लीन माझं घर ठेवण्याच्या बाबतीत आहे, त्याच्या अगदी अपोजिट मी या वस्तू किंवा कपडे ठेवण्याच्या बाबतीत आहे. तर ते खूप मला डिफिकल्ट होतं. तर एका गोष्टीसाठी मला दहा बॅग्स ज्या आहेत त्या काढाव्या लागतात. आणि इकडे अकिरा युधवीर जे आहेत ते एकदम मस्त रेडी झालेले आहेत. हे दोन्ही ड्रेस जे आहेत ते मी रेंटनी आणलेले आहेत, वीरूचा पण आणि अकिराचा पण. आधी मी काय करायचं, प्रत्येक गोष्टीला नवीन ड्रेस घ्यायची, पण आता माझ्या घराच्या शेजारीच एक रेंट वालं शॉप झालं आहे, सो मी तिकडून घेते आणि आता नवीनच झाल्यामुळे ते छान झालेलं आहे. ओके, आता या ब्लॉगमध्ये ना जे काही चालू आहे ते तुम्ही बघत राहा, पण मी का नाही व्लॉग अपलोड करू शकले, काय काय झालं इतक्या दिवसांमध्ये हे तुमच्यासोबत शेअर करते. कारण व्लॉगमध्ये काय आहे हे जर मी तुम्हाला सांगत बसले तर मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकणार. आणखी एक गोष्ट, हा जो व्लॉग आहे तो पण अगदी दहा मिनिटांचाच व्लॉग आहे हा. ओके, तर मी आता वीरूला ओरडून आले, कारण मी जिथे व्हॉइस ओव्हर देते त्याच्या बाहेरच त्याची आरडाओरडा चालली होती. आता नाही आवाज येणार होपफुली. तर काय झालं माहिती आहे, या दिवशी तेरा तारखेला मी व्लॉग शूट केला आणि तोच व्लॉग मला त्या दिवशी मी मिनी व्लॉग टाकला मला वाटतं आहे, आणि त्याच दिवशी मला हा व्लॉग अपलोड करायचा होता.
आणि त्या दिवशी काय झालं माहिती आहे, ऑनेस्टली स्पीकिंग माझं आणि अभिषेकचं भांडण झालं होतं, जे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पण माझ्या चेहऱ्यावरून वगैरे लक्षात येत होतं. आणि असं भांडण झालं की माझा मूडच गेला की मी व्हॉइस ओव्हर देऊ किंवा पुढे काही शूट करू. यामध्ये जेवढं शूट केलं होतं तेवढंच, प्लॅन होता दुसरं सगळं करण्याचा, पण ते काही झालंच नाही. आणि त्याच दिवशी त्याच दिवशी म्हणजे बुधवारीच रात्री स्कूलकडून मेसेज आला की अकिराची टर्म वन एक्झाम आहे, ती आहे आठ सप्टेंबरपासून. म्हणजे आपलं मला वाटतं आहे सहा सप्टेंबरला की सात सप्टेंबर, हां सहा सप्टेंबरला मला वाटतं विसर्जन आहे गणपतीचं. माझ्याकडे दहा दिवस गणपती असतो आणि आठ सप्टेंबरपासून टर्म वन एक्झाम स्टार्ट होती आहे. पहिली गोष्ट, तिला एक्झाम हा प्रकार माहिती नव्हता. आता त्याला तिला थोडं थोडं माहिती झालं आहे, कारण तिची एक एक्झाम झालेली आहे. पण आता टर्म वन म्हणजे आत्तापर्यंत जे शिकवलं आहे, आत्तापर्यंत स्कूल स्टार्ट झाल्यापासून जे पण शिकवलं आहे तो सगळा अभ्यासक्रम तिला असणार आहे. आणि जे लास्ट टेन डेज असणार म्हणजे म्हणजे एक्झामच्या अगदी आधीचे जे दहा दिवस असतात त्यावेळी मला टाईम मिळेल की नाही याची म्हणजे मला शंका वाटते, कारण दहा दिवस गणपती असतो आणि मग सगळे येत असतात, तर होईलच असं नाही. कारण परत विसर्जनच्या आदल्या दिवशी माझ्याकडे पूजा असते, मोठी पूजा असते, बरेच लोक येतात, त्यानंतर विसर्जनाचा दिवस. सो सणांमध्ये तुम्हाला माहिती आहे की गोष्ट अभ्यास मुलं करतीलच असं नाही. त्यावेळी मी तिची रिव्हिजन घेऊ शकते, पण आता बरेच चॅप्टर असे आहेत ना की जे तिला मला पर्सनली शिकवावे लागतात, जरी स्कूलमध्ये शिकवत असले तरी काही गोष्टी तिला जड जातात, तर ते मला शिकवावं लागतं. आणि त्यामुळे मला पूर्ण फोकस तिकडे करायचा होता. सोबत अकिराचं लेक्सिक्वेस्टसाठी पण मी पार्टिसिपेट केलं होतं. जेव्हा पार्टिसिपेट केलं तेव्हा माझ्या डोक्यात ही गोष्ट आली नाही की ह्या एक्झामचा एक्स्ट्रा अभ्यास असेल वगैरे. मी आपलं असंच तिला पार्टिसिपेट करून टाकलं. पण त्याची पण जी एक्झाम होती ती अनाऊन्स झाली आणि ती झाली आत्ता परवा. त्यामुळे सगळा अभ्यास जो आहे ना तो इत इतकं सगळं असं मला असं झालं की मला सगळं एकत्रच जे आहे ते अकिराचं करून घ्यायचं आहे आणि याला पर्याय नाही आहे. कारण जर या गोष्टी मी पुढे ढकलत राहिले तर गणपतीच्या आधीपासूनच, म्हणजे समजा आता गणपती जर सत्तावीस तारखेला आहे तर एक एकवीस बावीस तारखेपासून आपल्याला तयारी करायला लागते, क्लिनिंग झालं, डेकोरेशन झालं, हे सगळं. सो माझा प्लॅन होता की वीस एकवीस तारखेपर्यंत मी अतिशय व्यवस्थित तिचं जे चॅप्टर्स जे आहेत ते कवर करून घेईन आणि एक रिव्हिजन करून घेईन, आणि त्यानंतर मग गणपतीच्या डेजमध्ये एक पहिले दोन दिवस सोडले आणि शेवटचे तीन दिवस सोडले तर मधले जे दिवस आहेत त्यामध्ये तिची एक्झामची रिव्हिजन घेईन. तर आत्तापर्यंत ते तसं झालेलं आहे, म्हणजे चॅप्टर जे आहेत ते तशा पद्धतीने मी शिकवून झालेलं आहे, एकदा रिव्हिजन झालेली आहे आणि फायनल रिव्हिजन त्या मधल्या डेजमध्ये मी करून घेऊ शकते.
म्हणून व्लॉग जे आहेत ते इतके दिवस आले नाहीत. इवन मला बऱ्याच जणांनी सांगितलं की मिनी व्लॉग तरी टाक वगैरे, पण नाही, ते मला म्हणजे असं झालं की नको, आपण थोडंसं त्यापासून लांबच राहूया. त्यामुळे मी ना माझं वाय टी स्टुडिओ ओपन पण करत नव्हते. मी फक्त म्हणजे कधीतरी तो दोन तीन दिवसातून ओपन करायचं आणि काय कमेंट्स आले बघत होते आणि त्यामुळे मी रिप्लाय पण कोणाला देऊ शकले नाही. आणि मला वाटतं मी काल आता मी ब्लॉग जो आहे तो टाकायचा ठरवत होते गेल्या मंगळवारपासून, पण ते आज आला शनिवार. तर ते मी स्वतः कसं होतं माहिती आहे, एकदा जर गॅप पडला ना तर ते स्वतःला शूट करण्यासाठी पुश करणं, व्हॉइस ओव्हर, एडिटिंग याच्यासाठी पुश करणं हे खूप जास्त डिफिकल्ट जातं. सो मंगळवारपासून हे आत्तापर्यंत आलं आणि काल शुक्रवारी मी ठरवलं की नाही, आज कम्युनिटी पोस्ट टाकायची आणि ही कम्युनिटी पोस्ट गेल्यानंतर मला टाकायलाच पाहिजे, दुसरा ऑप्शनच नाही. आता यामध्ये आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे जेव्हा मी ब्लॉगिंग आत्ता मी शूट पण नाही केलं, अपलोड पण नाही केलं, मिनी ब्लॉग्स नाही, काय नाही, कायच नाही, ठीक आहे. तर या पूर्ण दरम्यान ना मला हे एक गोष्ट लक्षात आली की जेव्हा मी डेली व्लॉगिंग करते तेव्हा मला खूप जास्त हेक्टिक होतं आहे. कारण माझं तुम्हाला माहिती आहे घरातलं सगळं एकटीनं सांभाळणं, मुलांचं स्कूल आणि हे सगळं खूप जास्त मला हेक्टिक होतं आहे. त्यामुळे मी सध्या सध्या तरी सध्या किती दिवसांसाठी वगैरे माहीत नाही, पण सध्या तरी मी या कन्क्लुजनवर आली आहे की मी मिनी व्लॉग्स जे आहेत ते डेली अपलोड करेन, पण जे लाँग व्लॉग्स आहेत ते मी डेली नाही अपलोड करू शकणार. ते मी वीकली तीन दिवस मी अपलोड करेन, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार. कारण ते माझ्या स्वतःच्या तब्येतीसाठी, शरीरासाठी, माझ्या मुलांच्या अभ्यासासाठी आणि माझ्या मेंटल पीससाठी पण खूप चांगलं आहे. हे मला गॅप घेतल्यानंतर कळलं. असा माझा काही कुठला प्लॅनच नव्हता की मी तीनच दिवस ब्लॉग अपलोड करेन किंवा दोनच करेन, पण तो जो गॅप आला ना त्यामुळे मला समजलं की चला मी छान एक तीन दिवस अपलोड करून ना एक छान माझं बाकीचं पण सगळं व्यवस्थित करू शकते, फॅमिलीला पण तेवढा टाईम देऊ शकते, या सगळ्या गोष्टी मी इझिली करू शकते असं मला वाटलं. आणि सगळ्यात म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून माझं हेच आहे की व्लॉगिंग मी करते वगैरे, but first priority is kids and family. त्यामुळे मग हे आपण छान व्यवस्थित पद्धतीनं मॅनेज करू शकतो. मिनी व्लॉग्स जे आहेत ते नेहमीप्रमाणे रेग्युलर अगदी येतील आणि डेली व्लॉग्स जे अपलोड करायचे ते आता डेली नाहीत येणार, मोठे व्लॉग्स जे आहेत ते तीन दिवस येतील. ह्यामध्ये काही चेंजेस होतील पण, की म्हणजे पुढे जाऊन मी रेग्युलर करेन पण, पण सध्या तरी हे माझ्या शेड्यूलला जे काही हेक्टिक रुटीन आहे त्या रुटीनला हे मॅच करते. आता याच्यामध्ये कसं होईल, जर मी मंगळवारी ब्लॉग अपलोड करते तर मी सोमवारी शूट करेन आणि तो मंगळवारी टाकेन असंही करेन, किंवा मग ना मी रविवार आणि सोमवार दोन दिवसाचे एकत्र करेन आणि मग ते मंगळवारी टाकेन.
कळतं तुम्हाला की एकच दिवसाचा व्लॉग येईल असं नाही, मी दोन तीन दिवसाचं असं एकत्र करून तो गॅप भरून काढण्याचा प्रयत्न करेन. तुमच्यापर्यंत पूर्ण वीकमध्ये जे काय माझ्यासोबत होतं आहे, ज्या काही गोष्टी होत आहेत ते सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, पण थोडक्यात. I hope तुम्ही समजू शकाल, कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघताय खरंच मला खूप डिफिकल्ट होतं आहे आणि कोणाला नको आहे ना. म्हणजे आपण मी जेव्हा डेली व्लॉग्स टाकते किंवा डेली मिनी व्लॉग्स टाकते त्यावेळेला माझे सबस्क्रायबर जे आहेत ते इन्क्रीज होत असतात, कंटिन्युअस वाढत असतात, तेही तुम्हाला माहिती आहे. पण तरी मी एवढा मोठा गॅप घेतला. त्यानंतर आता तरीसुद्धा म्हणजे मिनी व्लॉग आणि डेली व्लॉगचं जेव्हा कॉम्बिनेशन होतं ना तेव्हा छान ग्रो करतं चॅनल, हे मला समजलं आहे. स्टील मी तीन म्हणजे पाच दिवस सहा दिवस व्लॉग टाकायचे ते तीन दिवसावर आणलं आहे. त्यावरून तुम्ही समजू शकता की माझ्यासाठी सध्या स्वतःकडे, फॅमिलीकडे, मेंटल पीसकडे लक्ष देणं किती गरजेचं आहे. कारण एखाद्या गोष्टीकडे वाहवत जाऊन जर माझी तब्येतच खराब होत असेल, जर माझ्या गोष्टीच सगळ्या व्यवस्थित होत नसतील, मी थकलेली असेन जर फुल टाईम दिवसभर, तर त्याला काहीच अर्थ नाही, राईट? त्यामुळे हे असं आहे. तुम्हाला पटतंय की नाही पटतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सो हा होता आजचा व्लॉग आणि पूर्ण व्लॉगमध्ये मी असं काही तुम्हाला फार स्पेशल काही तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही. आणि जे म्हणजे ॲक्च्युली प्लॅन वेगळा होता, पण अभिषेकचं माझं भांडण झालं आणि त्यामुळे मग ते सगळंच डिस्टर्ब झालं. त्यानंतर एकदा लास्टमध्ये वीरूला घेऊन आले, याच्या पुढे आल्यानंतर पण शूट करायचं होतं, पण ते काही शक्य झालंच नाही. आणि मला वाटतं हे सगळ्यांच्या तुमच्या बाबतीत होत असेल, कोणाशी कोणाशी म्हणण्यापेक्षा आपल्या नवऱ्याशी भांडण झालं की आपण काय करावं असा मूड नाही होत. आणि माझा सेम मूड होता आणि ते मग कंटिन्यू झालं काही ना काही कारणाने, आणि तुम्हाला मी सांगू पण शकले नाही. काही जणींना मेसेजचा रिप्लाय दिला होता, पण कमेंट्सना मी बिलकुल रिप्लाय देऊ शकले नाही. तर चला, हा होता आजचा व्लॉग. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.